आम्हाला माझं नाव लक्ष्मी नारायण कदम, राहणार देगाव, पण मालेगाव आमचं शिवार आहे, शिवार मालेगावचाच आहे, तालुका. आम्हाला 1 एकर जमीन आहे.
आज अधिकारी आले होते, काय जमीन
अधिकारी आले होते तर सर आम्हाला अधिकाऱ्याचं काय घेणं देणं नाही, आम्हाला जमीन जाऊ द्यायची नाही. आम्हाला लेकरं बाळ कशानं झोपू, आम्ही काय खा, आम्ही रोज लोकांची मंजुरी करतो, एखादं ढोर वासरू बाळ घेतो, त्याच्यावरच आम्ही पोट भरतो. आमच्याजवळ का कोणी नोकरीवाला नाही, आमच्याजवळ का कोणी ह्याचं सरकारचं माणूस नाही पैसा येणार. आम्ही जगाव कशावर सांगा की तुम्ही? आम्ही लेकरं बाळ कशावर मोठे करायचे, कशावर जगवायचे, उद्या कसं सुनाबाळी कशा आणायच्या, कोण देते आम्हाला काय नसल्यामुळं? तुम्हाला काय नाही म्हणायचं, तुमच्या पोरायला बायका कशा द्यावा म्हणायचं, पुन्हा आम्ही पोट कशावर जगायचं? 3 पिढ्याचं खाणं आहे आमचं. 1 एकर वावर म्हणजे आम्ही आज 3 पिढ्या झालं जगायलो, सासरा जगला, आम्ही जगायलो, पुन्हा उद्या आमचे लेकरं जगतात. हे वावर गेल्यानंतर आम्ही कशावर जगायचं? तुम्ही शासनाचे लोक आम्हाला फुकट जगिता काय? जगीत नाहीत. जगिता काय? नाही जगिता. आम्हाला काहीच पाहिजे नाही.
अधिकारी आता आले, अधिकारी निघून गेले, आता पुन्हा जर ते आले आहे तर तुम्ही जमीन देणार आहेत?
नाही, नाही देणार नाहीत आम्ही जमीन. जमीन देणार नाही. तुम्ही जर दंडामुठपी जमीन नेली तर आम्हाला इथंच संपवायचं आणि मग तुम्ही जमीन न्यायची, हां, मग रस्ता घालायचा, मग पुढचं पुढे आम्ही काय व्हायचं ते बघू. जमीन आमची भेटणार नाही. हां, पाऊल सुद्धा तुम्ही शासनाच्या लोकांना आमच्या जमिनीत घालायचा नाही. हां, अजिबात जर आम्हाला पैसा पाहिजे नाही, तुम्ही 1,500 दिलेले आहेत आम्हाला महिन्याला, ते बी आम्हाला पाहिजे नाही, तर ते बंद करा. आम्ही हे रस्ता जाऊ देणार नाही. हां,
नाही काय पाहिजे नाही साहेब, आमचा आम्हाला वावर पाहिजे. आम्हाला एकरभरच जमीन आहे, एकर जमीन आहे. तितक्या आताच वळभर चारा आणि वळभर आमदानी निघते, त्याच्यातच पोट भरतो आम्ही. आणि ते गेल्यावर पोट कशानं भराव आणि कुठं जाव?
बरं, आज तर गेले ते अधिकारी, पुन्हा वापस आले तर मग जमीन
आम्हाला मग त्याने आता जागी गोळ्या झाडून मारो की आमच्या इथं खुनं करून जावं तरच हे होईल ना, आम्ही जाऊ देणार नाही रस्ता. आणि दुमार माणसं शासनाचे धाडू नये, आमची विनंती ही आहे मोदी साहेबाला.
आम्हाला बाकी काहीच पाहिजे.
तुम्ही कशासाठी आलात ते एकदा आम्हाला एक्सप्लेन करा. तुम्ही कशासाठी आलात?
शासनाची प्रोसेस आहे, एक लक्षात घ्या, तुम्ही आम्ही काय वेगळे नाही, एकच आहोत, तो विषय नाही. आमचं आम्हाला काम करावं लागेल, तुमचं तुम्हाला काम करावं लागेल. शासनाची जी प्रोसेस आहे मोजणीसाठी आम्हाला पाठवलं तर आम्ही आलेलो आहे. आता आमची विनंती आहे तुम्हाला मोजणी करू द्या, नाही म्हणलं तर आम्ही निघालो.
नाही नाही
आम्ही इथं येण्याचा विषय सांगितला. महसूल प्रशासनाच्या अधिकारी जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशाने इथं आलेले आहे आणि जे काही शक्तिपीठ महामार्ग इथून जाणार आहे त्या रोडची मार्किंग त्यांना करायची आहे, त्याबद्दल आम्ही आलेलो आहोत. आणि आता तुमच्या घोषणावरून असं दिसतं की तुमचा विरोध आहे, त्याबद्दल तुम्ही आम्हाला म्हणणं मांडा, आम्ही ते शासन दरबारी मांडू.
विरोध कसं म्हणजे सर, आम्हाला आधी जमीन उलू उलू आम्ही काय खायचं? आज आमचं 3 पिढ्याचं एका एका एकरावर चले, उद्या ते गेल्यावर आम्हाला कोण काय देणार आहे? आमच्या लेकराला आज बायका कोणी देणे झाली ते उद्या कोण देणार आहे? सांगा की आम्ही काय खायचं? आमच्या लेकरा बाळांना कसं जगायचं? आम्ही रोज मंजुरी खुरपून खालो, उद्या आमच्या सुनाबाळी लोकांच्या खुरपा जातात. सांगा की तुम्ही.
आम्हाला हे रोड मान्य
आम्हाला रोड मान्य नाही, आम्हाला पैशाचं जमीन पाहिजे, आम्हाला पैशाचं घेणं देणं नाही. आम्हाला किती पैसा दिला तर आम्हाला पैसा नकोच, आम्हाला पाहिजे आम्हाला हा एकर एकर तेच राहू द्या.
नाही. आता तेच होणार आहे शेवटी. आम्ही हे रोड जाऊ देणार नाही, आम्हाला मान्य नाही रोड.
तुम्ही असं जबरदस्ती करायची असेल आमच्यावर गोळ्या घाला. तुम्हाला जर जबरदस्ती करायची असेल मोजणीची तर सरळ तुमच्या देखत गोळ्या घाला आमच्यावर.
आम्हाला मुद्दामच लेकरं बाळ कसे जगवायचे सांगा की तुम्ही.
आम्ही रोड वावरातून जाऊ देणार नाही. आम्हाला हे रोड मान्यच नाही. आम्हाला
आमच्या काही कामच नाही सर.
आमच्या इकडे मोजणी करायला यायचं नाही आणि इकडे मोजणी करायला येईल तर मग ते काय होईल ते पाहिजे. इकडे कोणीच यायचं नाही, मोजायचं नाही, आम्हाला मान्य नाही रोड. आम्ही जाणार नाही.
आम्हाला वावराचं 30 गुंठे एकर एकर त्याच्यातून रोड परमिशनच्या विरुद्ध हरकत प्रमाणपत्र देऊन सुद्धा.
रोडच नाही आम्हाला.
काय करू?